रोलिंग. आणि पुनीत बालन सेलिब्रिटी लीग पुण्यात आहोत आपण आणि मॅच सुरू आहे. काय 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 तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत सुरू असलेल्या मॅचवर?
अ, सगळ्यात आधी दोन्ही टीम खूप भन्नाट आहेत आणि अ, खूप खूप भारीवाली मॅच होणार, कारण यांनी पहिल्याच ओव्हरला अ, दोन ओव्हर तीस रन केलेत, म्हणजे जिंकण्याची शक्यता बॅटिंग साईडला पण आहे. यांची बॉलिंग लाईनअप चांगली आहे, तरी म- एक रोमांचक असा सामना होणार आहे असं मला वाटतंय. आणि त्याच्यापेक्षा आता याच्यानंतर आमची मॅच आहे, <laughs> सो सेमीफायनल सेकंड, सो आता फोकस आमचा तिकडे आहे मेन खरं तर. सो I think मा माधवदादा पण तेच म्हणेल.
Madhav, सुरू असलेल्या मॅचवर काय प्रतिक्रिया तुझी, काय वाटतं?
येस. काय नाही, the best team should win आणि बेस्ट टीम तीच असते, तीच टीम जिंकते जी शेवटपर्यंत शोल्डर्स पडू देत नाही. Because असं नेहमी म्हटलं जातं, cricket is a game, it does not get over till the last ball is bowled. तर क्रिकेट गेम आहे असा की त्याच्याबद्दल काहीच सांगता येत नाही. पण मनाची इच्छा जी माझी आहे की कुठली टीम यावी फायनलमध्ये, तर माझी अशी इच्छा आहे की सिद्धार्थ जाधवची टीम यावी, कारण की ती मला जरा जास्त स्ट्रॉंग टीम वाटते आणि I always believe in strong challenges. So ती जर का फायनलमध्ये आली आमच्याबरोबर तर तिच्यावर खेळायला जास्त मजा येईल.
क्रिकेट प्रेम तुमचं आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण माधव मी तुला विचारेन, तू जिंकलेली एखादी मॅच आणि त्याची खास आठवण जर असेल तर.
अं, नुकतीच आता या सिरीजमध्येच आमची एक बॅट एक चांगली इनिंग झाली ज्याच्यात आम्ही जिंकलो. त्यात माझे काहीतरी साठ रन झाले होते.
मॅन ऑफ the match ह्याच्यामुळे जिंकलो असं म्हणायला हरकत.
हा, मॅन ऑफ the match मला दिलं. ऐंशी रन झाले होते टीमचे आणि त्यात माझे साठ रन होते, त्यात मी पस्तीस रन धावून काढले होते. आणि आम्ही ॲक्टर्स जरी असलो, म्हणजे किती यंग असलो तरी आम्ही ॲक्टर्स होतो, आम्ही क्रिकेटर नाही होत. आणि अं, एका क्रिकेटरच्या लेवलला मॅच करणं is very difficult. So we try our level best. धमाला खूप होतो बारा वाजता आणि तीन वाजताच्या उन्हात खेळणं म्हणजे खरंच it's not a joke, not a joke.
आणि विशाल, तू खेळलेली एखादी मॅच आणि अ, त्याची खास आठवण असेल.
अ, या मॅचमध्ये मला मला किक देणारा मुमेंट होता तो म्हणजे माझ्याकडून एक मी कॅच घेतला होता वन हँडेड. तो सगळ्यांना वाटत होतं की तो कॅच होणार नाही, पण तो मी लास्टपर्यंत नजर ठेवली आणि तो कॅच घेतला होता.
हां हां.
तिथून माझी एक एनर्जी, हां,
नाही, लोकांना वाटलं असं नव्हतं की कॅच घेणार नाही, आम्हाला याच्यावरती पूर्ण विश्वास होता. पण ती कॅच इतकी डिफिकल्ट होती, कॅच डिफिकल्ट होती की आम्हाला वाटलं नाही की हा पोचेल.
म्हणजे बाहेरच्या प्रेक्षकांचा असं होता.
पण अं, सरांचा फिटनेस पाहता आणि अं, जिगरी त्यांचा ॲटिट्यूड पाहता, त्याचं कमिटमेंट पाहता, तो जीवाच्या आकांताने त्या बॉलपर्यंत पोचला आणि इतकं त्यांनी स्ट्रेच केलं स्वतःला की दोन हाताने बॉल तो कॅच करणं फार डिफिकल्ट होतं.
<laughs> Thank you.
He tried his level best, he reached there आणि त्यांनी तो झेल घेतला, ज्यामुळे मॅच फिरली आणि आम्ही जिंकू शकलो.
सो ती किक मोमेंट होती आणि तिथून मग आता आम्ही मॅचेस जिंकतोय आणि मला एक माझा कॉन्फिडन्स वाढला आणि आमची टीम बेस्टच आहे. सो पुढच्या मॅचेससाठी आम्ही फुल तयारीत आहोत. अ, पहिली आमची बॅटिंग आहे. सो प्लीज गायज रेडी राहा. यूट्यूब पुनीत बालन सरांच्या यूट्यूब चॅनलवरती ती मॅच दिसणार आहे तुम्हाला.
सुपर. शेवटचा प्रश्न मी असं विचारेन की पाच अशा टिप्स द्या, म्हणजे तुम्ही ॲक्टर असून तुम्ही अ, प- तुमची एक ॲक्टिंगची फिजिकल फ्लेक्झिबिलिटी वेगळी आणि तुम्हाला एक खेळात लागणारी ती वेगळी असते, तर अ, जे खेळाडू आहेत त्यांना काही टिप्स देऊ शकता पाच?
रिअल लाईफमधले खेळाडू, Actually real life real लाईफमधल्या खेळाडूंना सांगा आम्ही काय सांगायचं, कारण की हा जो फिटनेस तुम्ही पाहताय हा फिटनेस जिममधला फिटनेस आहे, हा फिटनेस जो पाहताय तुम्ही हा शूटिंगमधला फिटनेस आहे.
हां, पॉईंट आहे.
हे दोन्ही फिटनेस क्रिकेट खेळताना काहीही कामाचे नसतात. तिथे आपण दोन मॅच खेळल्यानंतर कळतं की अरे बाबा कुठले कुठले मसल्स वापरले जातात क्रिकेट खेळताना.
मग
सो त्यांच्या फिटनेससाठी practice is very necessary, fitness is very necessary.
मला असं वाटतं की अ, आपण ॲज अन ॲक्टर म्हणून ज्यावेळेस जसा रोल असतो त्या पद्धतीने आपण फ्लेक्झिबल राहतो. सो आता माझ्या एका रोलसाठी मी जिमची फिटनेस तेवढीच गरजेचं आहे की बॉडी ह्यूज हवे तर यूज करणं, त्याचबरोबर ग्राउंडवरची जी आहे फंक्शनल ट्रेनिंग आहे, फ्लेक्झिबिलिटी आहे, त्यानंतर योगा आहे, या गोष्टीसुद्धा करणं तेवढंच गरजेचं आहे, जेणेकरून अ, आपली बॉडी तेवढी स्ट्रेचेबल राहील आणि आपण फील्डमध्ये मला वाटतं ते महत्त्वाचं आहे. बिल्डपेक्षा अ, तुमचं ग्राउंडवरची मेहनत, फंक्शनल ट्रेनिंग खूप महत्त्वाचं आहे. सो खेळाडूंना सांगण्याची गरज नाही, ते तर फिट आहेत, पण मी माझ्या आपल्या प्रेक्षकांना सांगेन की वर्कआउट करा, गरजेचं आहे, मेहनत आहे, मेहनत करा. एक अर्धा तास का होईना पण अ, थोडं वर्कआउट, रनिंग या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे.
P B C एलमध्ये अस असे कोणते खेळाडू आहेत ज्यांची मॅच तुम्ही मिस नाही करत, इथे येऊन बघताच बघताच त्यांचा गेम तुमच्या व्यतिरिक्त?
ॲक्च्युली काय ना, पी बी सी एलमधली मस्त टीम आमची आहे आणि लोक आमची मॅच मिस नाही करत, त्यांना आम्हाला पाहायला खूप आवडतं. पण प्रॉब्लेम आहे की आम्हाला आमची मॅच बघता येत नाही, आम्हाला ती नंतर मग पुनीत बालन स्टुडिओज लाईव्हवरती जाऊन आम्हाला आमची मॅच बघावी लागते. तर तुम्ही जर का आमच्या मॅचेस मिस केल्या असतील तर पुनीत बालन स्टुडिओजवरती जाऊन लाईव्ह आमच्या मॅचेस पहा.
एन्जॉय करा आणि all the best guys.
Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you, thank you so much.